श्रोतेहो नमस्कार. सादर करत आहोत आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. ज्यांना मुख्य प्रवाहात आपलं म्हणणं मांडायची संधी मिळत नाही त्यांना आवाज देण्याचं महत्त्वाचं काम सोशल मीडिया अर्थात समाज माध्यमांनी केलं आहे. त्याचा योग्य प्रकारे उपयोग केला तर अनेक सकारात्मक बदल घडून येऊ शकतात, पण याचं भान कमी दिसतं आणि चुकीच्या पद्धतीनं या सशक्त माध्यमांचा वापर वाढतो आहे. याचा वेध घेतला आहे माध्यम क्षेत्रात अध्यापन करणारे आमचे सहकारी गजेंद्र देवडा यांनी. ऐकूया सोशल मीडिया,संवेदनशीलता आणि सामाजिकीकरण.
मित्रांनो, प्रत्येक हाऊसिंग सोसायटीचा एखादा व्हॉट्सअप ग्रुप असतो आणि त्या ग्रुपला घातलेल्या नियमांच्या चौकटीच्या आत किंवा बऱ्याच वेळा चौकटीबाहेर बरेचसे संदेश प्रसारित केले जातात. गेल्या काही महिन्यांपूर्वी आमच्या सोसायटीच्या व्हॉट्सअप ग्रुपवर एका विशिष्ट धार्मिक समुदायाला लक्ष्य करून बरेचसे संदेश एका पाठोपाठ एक येऊ लागले आणि त्यावर सोसायटीतील सदस्यांमध्ये वादही होऊ लागला. गंमत म्हणजे ज्या समुदायाला लक्ष्य केले जात होते त्या समुदायाची एकही व्यक्ती आमच्या सोसायटीची सभासद नाही. योगायोग म्हणजे हे सगळे संदेश एका वादग्रस्त चित्रपटानंतर मोठ्या प्रमाणावर प्रसारित झाले. असंच काही दुसऱ्या काही धार्मिक किंवा राजकीयदृष्ट्या वादग्रस्त चित्रपटाच्या प्रदर्शनानंतरही झालेलं मला आठवतं. यातले कितीतरी संदेश हे खोटे असतात किंवा जाणीवपूर्वक पेरलेले असतात. यासाठी विशिष्ट अशा मीडिया सेलची निर्मिती किंवा काही व्यक्तींची नियुक्तीच केली आहे. सोशल मीडियावर विशिष्ट जाती, धर्म, समुदाय, समाज यांचे गट असतात आणि त्यातली वाईट बाजू म्हणजे त्यात एखाद्या किंवा इतर गटाला घालून पाडून बोलले जातात. प्रसंगी शिवीगाळसुद्धा केला जातो. याचा अनुभव कमी अधिक प्रमाणात आपण सर्वच जण घेतोय. यामुळे एखाद्या घटनेच्या परिणामाची किंवा एखाद्या आंदोलनाची तीव्रता वाढवली जाते. त्यातही पुन्हा भीतीदायक वातावरणाची निर्मिती करणं, अशा अफवा तयार करणं की ज्यामुळे लोकांना घराबाहेर पडणं अशक्य होईल, हे सुद्धा दिसून येतं. अशा संदेशांची निर्मिती करणं हे आता सोशल मीडियावरती नित्यनियमाचं झालं आहे. याचा थेट परिणाम वेगवेगळ्या ठिकाणी दिसून येतो. मात्र यामुळे एक प्रकारची अराजकता आणि धार्मिक आणि सामाजिक तेढ निर्माण होत आहे का, असा एक मोठा प्रश्न उपस्थित होतोय.
वेगवेगळ्या जाती समुदायाचे वेगवेगळे गट हे आधीपासून होतेच, मात्र हे गट पूर्वीपेक्षा जास्त सक्रिय झालेले आता दिसतात आणि हेच भारतासारख्या विविध धर्म, भाषा, प्रांत, जात, वंशाने नटलेल्या देशासमोरचं मोठं आव्हान आहे किंबहुना डोकेदुखी आहे असं सध्याचं चित्र आहे. एकूणच सोशल मीडिया आणि संवेदनशीलता किंवा सामाजिकीकरण असा थोडासा विचार या संदर्भात केला जाणं आवश्यक आहे. सोशल मीडिया किती सोशल आहे याचा विचारही केला जावा. सामाजिकीकरणाच्या प्रक्रियेस ही समाज माध्यमे हातभार लावतायत की अडथळा निर्माण करतायत याचा विचार आता जाणत्या लोकांनी, समाजातील प्रबुद्ध वर्गांनी आणि शासनाने करायला हवा. जागतिकीकरण झाल्यानंतर खऱ्या अर्थाने माध्यम क्षेत्रामध्ये खूप मोठी क्रांती झाली. त्यात भर घातली ती माहिती तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात झालेल्या क्रांतीने आणि त्याचेच नवीन अपत्य आपण बघतोय ते म्हणजे सोशल मीडिया. जगातील अविकसित राष्ट्रांमध्ये सोशल मीडियाविषयीची उत्सुकता आता प्रत्यक्ष वापरामध्ये बदलली आहे. अर्थातच त्याला स्वस्त आणि सहज उपलब्ध होणारे माध्यम तंत्रज्ञान हे तितकंच कारणीभूत आहे. पण एकूणच आपल्या कौटुंबिक आणि सामाजिक नात्यांमध्ये या सोशल मीडियाला खूप महत्त्व आलं आहे असं आपण म्हणू शकतो. फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर, इंस्टाग्राम आणि अन्य कितीतरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर समाजातील लोक वेगवेगळ्या गटाने त्याचा वापर करतात हे दिसून येतं. पूर्वी माध्यम साक्षरता हा एक खूप मोठा महत्त्वाचा विषय होता. म्हणजे अशी अनेक माध्यमे होती की ज्यांचा वापरच सर्वसामान्य लोकांना येत नव्हता. भारतासारख्या देशामध्ये जिथे मुळातच साक्षरतेची समस्या होती तिथं माध्यम साक्षरता म्हणजेच कोणते माध्यम कशा प्रकारे हाताळावे याबद्दल ज्ञान असणं याचा विचारच न केलेला बरा. पण यात आता खूप झपाट्याने बदल होतोय किंबहुना झाला आहे. माध्यम क्षेत्राच्या क्रांतीबरोबरच माध्यम साक्षरतेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा क्रांती आली आहे. पूर्वी काही विशिष्ट वर्गापर्यंत असणाऱ्या माध्यमांची पोहोच आता सर्वसामान्यांपर्यंत झाली आहे. पूर्वी जेव्हा टी व्ही आला तेव्हा तो फक्त श्रीमंताच्या घरी होता. रंगीत टी व्ही तर नक्कीच केवळ श्रीमंतांच्याच घरचा भाग होता. मात्र आता अगदी गोरगरिबांच्या घरी सुद्धा रंगीत टी व्ही दिसतो. टेलिफोन ज्यावेळी भारतात आला तेव्हा सुरुवातीला केवळ श्रीमंतांच्या घरी, नंतर उच्च मध्यमवर्गीयांच्या आणि नंतर मध्यमवर्गीयांच्या असा टेलिफोनचा प्रवास झाला. मोबाईल फोनची कथा पण काही वेगळी नाहीच. मात्र आता या सगळ्याच गोष्टी समाजातील सगळ्याच वर्गांना उपलब्ध झाल्या आहेत. त्यात पुन्हा युवा वर्ग हा अशा प्रकारच्या माध्यमांची हाताळणी करण्यामध्ये अग्रसर आहे. मोबाईलची हाताळणी ही आजही चांगल्या पद्धतीने किंवा व्यापक प्रमाणात केली जाते युवा वर्गाकडूनच. मात्र आता प्रत्येक वयोगटातील माणूस मोबाईलचा आणि पर्यायाने सोशल मीडियाचा वापर करतोय हे नक्कीच दिसून येतं.
मोबाईल नेटवर्क या क्षेत्रामध्ये काही कंपन्यांनी आता अगदी अल्प प्रमाणात तंत्रज्ञानाची पोहोच सामान्य माणसांपर्यंत केल्यामुळे या माध्यमांची पोहोचसुद्धा वाढली आहे आणि त्याचा समाजावर होणारा परिणाम देखील वाढला आहे. गेल्या काही वर्षांमध्ये भारतात सोशल मीडियाचा वापर करणाऱ्यांमध्ये झपाट्याने प्रगती झाली. भारतामध्ये फेसबुकवर अठ्ठेचाळीस कोटीपेक्षा जास्त लोकांचे अकाउंट आहे. अर्थात यामध्ये एकापेक्षा जास्त अकाउंट असलेली नावं किंवा फेक अकाउंट असंही आपण म्हणू शकतो की प्रत्येकजण काही दैनंदिन फेसबुकचा वापर करत नाही, तरी जवळजवळ वीस कोटी भारतीय हे फेसबुकवर आलटून पालटून जात असतात. फेसबुकवरती जुळलेले लोक हे त्यांच्याबरोबर न जुळलेल्या लोकांबरोबर सुद्धा आपले अनुभव, त्यावरची माहिती हे सामायिक करतात, हे आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं आहे. भारतासारख्या देशात जिथं पायाभूत सोयीसुविधांचा अजून पूर्ण विकास झालेला नाही, अशा देशामध्ये अजून सर्वसामान्य नागरिकाची ओळखसुद्धा पूर्णतः शाश्वत असेल का याची पूर्ण खात्री नाही. त्यानंतरही तेथील व्यक्ती स्वतःची धार्मिक, जातीय, सांस्कृतिक, भाषिक किंवा भौगोलिक ओळख हीच आपली प्राथमिक ओळख समजतो आणि त्यानुसार तो कार्य करतो. सोशल मीडियाने एक कार्य असं केलं की या सगळ्या समुदायांना संवादाचं एक सशक्त असं माध्यम उपलब्ध करून दिलं. त्यामुळे भौगोलिकदृष्ट्या विभागणी असलेले लोकसुद्धा एकत्र येतात आणि आधीपासून असलेली वेगवेगळी वर्ण, धर्म, जातीप्रथा आणखीन जास्त सशक्त होतं, असं सुद्धा आपल्याला दिसून येतं. भारतामध्ये आधीच आपला समाज जाती आणि धर्माच्या आधारावर खूप मोठ्या प्रमाणावर विभागलेला आहे हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे सोशल मीडियावरती जाऊन आपण आपल्या प्रतिगामी विचारांनाच जर आणखीन विकसित करतोय किंवा ते इतरांपर्यंत पोहोचवतोय तर त्यामुळे लोक जास्त आक्रमक होऊन विशिष्ट एखाद्या गटाशी, जातीशी, धर्माशी जोडले जाण्याची भीती आहे.
श्रोते हो, उद्या पुन्हा भेटूया दुपारी तीन नंतर नव्या पॉडकास्टसह. ऐकूया आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कुवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे आणि सूत्रसंचालन सुनील कांबळे.